राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वीस लाख महिलांची पसंती असलेल्या वी आर मोअरच्या नाशिक कार्यालयाचे शानदार उद्घाटन. नाशिकमधील महिलांमध्ये चैतन्याचे वातावरण. संपूर्ण जगात आपले वेगळेपण जपणारी वी आर मोअर ही संस्था महिलांच्या मासिक पाळी व गर्भाशयाचे आजार याविषयी गेल्या पाच वर्षांपासून देशभर जनजागृतीचे काम करत असून सध्याच्या धावपळीच्या युगात महिलांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागते. त्यातील दोन महत्त्वाचे प्रश्न म्हणजे महिलांचे आरोग्य आणि महिलांचा बेरोजगारीचा प्रश्न. पण या विषयात प्रत्येकाला वेळेवर पुरेसे मार्गदर्शन मिळत नसल्याने अनेक महिलांमध्ये कुवत आणि क्षमता असूनही त्या आपले कर्तृत्व सिद्ध करण्यास कमी पडतात. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन महिलांच्या या दोन्ही समस्या दूर करण्यासाठी वी आर मोर सोल्युशन कंपनीचे सी एम डी विकास धनराज गोपाळ आणि एम डी प्रिया कड यांनी वी आर मोर नावाची संस्था स्थापन करून महिलांना संघटित केले. नाशिकमधील जवळपास तीस हजार महिला वी आर मोर प्रॉडक्टच्या वापरकर्ता असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी सुरू करण्यात आलेल्या नाशिक कार्यालयाचे उद्घाटन प्रख्यात शास्त्रज्ञ धनंजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सी एम डी विकास गोपाळ, प्रिया कड तसेच संदीप भालेकर, दिनेश शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कंपनीच्या सदस्यांनी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत दिमाखदार सोहळ्याचा आनंद घेतला. यावेळी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती राहिली. Bureau report, Jhanjhavat news, Nashik. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.